नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता अतिवृष्टी भरपाईची रक्कम या जिल्ह्यात व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप आता सुरू. तर त्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये जे काही अतिवृष्टीमुळे त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, जे काही तुमचे पिकं आहे खरीपमधील, तर अशांचे जे काही जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, तर अशा सर्व जिल्ह्यातील त्याचप्रमाणे या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये paise vatap इथं सुरू. तर याबद्दल जी आर आपण देखील चेक करणार आहे. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. राज्यात विविध जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाचे nuksan bharpai पोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर आता जे काही शेतकऱ्यांची इथं जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून. तर आता सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या, सेतूवर जाऊन जिथं तुमची सी एस सी I D असेल तिथं चेक करा, आपल्या सरकारवरती जा, तर तिथं ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून भरपाईची रक्कमसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा केल्या जाईल. तर यामध्ये अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात एक हंगाम एक वेळेस याप्रमाणे जे काही नैसर्गिक आपत्तीमध्ये जे काही तुम्हाला आता त्यामध्ये आता वेगवेगळे जिल्हे आहेत, तर आता ज्या जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झालेले आहे तर त्या जिल्ह्यात भरपाई इथं वाटप सुरू. तर सतत पावसामुळे जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून, तर यामध्ये आधार लिंक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत त्यामध्ये एक हजार एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख जे काही पैसे आहेत ते तुमच्या इतका निधी वितरित करण्यास मंजुरी मिळालेली आहे. तर आता यामध्ये एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख एवढा जो काही निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास त्याचप्रमाणे त्याला मंजुरी देखील मिळालेली आहे, तर वाटप देखील सुरू. तर आता यामध्ये कोणते शेतकरी आहेत, तर या योजनेच्या अंतर्गत डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या थेट खात्यामध्ये याचा जो काही निधी आहे ते वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे तीन हजार जे काही दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथे निधी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख एवढा जो काही निधी आहे ते तुमच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू. तर आता जे काही पात्र जिल्ह्यांची यादी आहे, तर आता ते कशा पद्धतीने चेक करायचं की तुम्ही त्यामध्ये पात्र ठरलेले आहे की नाही, तुम्हाला त्या योजनेचा त्याचप्रमाणे तुम्हाला त्याची भरपाई इथं मिळणार की नाही.
तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. तर या जी आरमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती दाखवलेली आहे कोणत्या. त्याचप्रमाणे इथं थोडं खाली यायचं आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर यामध्ये विभाग, यामध्ये अमरावती विभाग, त्यानंतर इथं जिल्हे दिलेले आहे. यामध्ये अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ, बुलढाणा, त्यानंतर वाशिम. तर हा झाला आपला अमरावती विभाग. त्यानंतर कालावधी म्हणजे दिनांक दिलेली आहे, जुलै ऑगस्ट, जुलै जुलै दोन हजार पंचवीस. त्यानंतर शेतकऱ्यांची संख्या, बाधित आणि निधी तुम्हाला इकडे साईडला दाखवलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. तर आपण अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम बघितलेले आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर पुन्हा देखील इथं ऑगस्टमध्ये आहे. तर इथं महिने जे वेगवेगळे आहे, जुलै आहे, जुलै आहे, त्यानंतर ऑगस्टमध्ये देखील इथं नुकसान झालेलं आहे. तर त्यामध्ये यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र आणि निधी तुम्हाला इथं कॉर्नरला दिसेल. त्यानंतर आता आपला अमरावती विभाग झालेला आहे. त्यानंतर इथे इथे नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये जे आहे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर वेगवेगळ्या तारखा आहे. जूनमध्ये आहे, कुठे जुलैमध्ये आहे, कधी ऑगस्टमध्ये आहे. तर त्यानंतर डेट, त्यानंतर निधी इथं आलेला आहे. त्यानंतर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, त्यानंतर पुणे, कोल्हापूर आहे, कोल्हापूर, हिंगोली, बीड. तर इथं आता आपण छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये हिंगोली, बीड आणि लातूर ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर इथं बाधित शेतकऱ्यांची संख्या, तुमचं जे काही दाखवल्याप्रमाणे क्षेत्र आणि अमाऊंट किती रुपये मिळणार आहे. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जे काही आपण इथं चेक केलेलं आहे. नाशिक, नाशिक विभाग इथं बघितलेला आहे. त्यानंतर एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजार एवढा जो काही निधी आहे ते या जिल्ह्यांसाठी. त्यामध्ये अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, धाराशिव, लातूर, बीड, हिंगोली, कोल्हापूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, त्यानंतर इथं अकोला आणि अमरावती. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर आता बरेच जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायची राहिलेली आहे. तर बऱ्याच जणांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, ई के वाय सी करताना तुम्हाला अडचण येत असतील तर त्यावरती सुद्धा सोल्युशन आपण आणलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्ही जर बघितलेला नसेल तर लगेच चेक करा. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.